खासदार ओमराजे निंबाळकर यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याचा बेंबळी येथील महाविकास आघाडीतील सर्व कार्यकर्त्यांचा संकल्प. महाविकास आघाडीचे 40 उस्मानाबाद धाराशिवचे अधिकृत उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारात आज बेंबळी, जिल्हा उस्मानाबाद येथे शिवसेना कक्ष जिल्हा प्रमुख मोईन खान यांच्या वतीने रमजान ईद निमित्त आयोजित मोईन खान निवासस्थानी शिरखुर्मा पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना सहसंपर्क प्रमुख तथा माजी नगराध्यक्ष नंदुभैया राजे निंबाळकर, पवनराजे मल्टीस्टेटचे चेअरमन जयप्रकाश राजे निंबाळकर व बेंबळी गावचे महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत हा मेळावा पार पडला. संपूर्ण बेंबळी गावाच्या महाविकास आघाडीतील सर्व कार्यकर्त्यांनी एक दिलाने आणि पूर्ण ताकदीने काम करून खासदार ओमराजे निंबाळकर यांना प्रचंड मताने निवडून आणण्याचा संकल्प यावेळेस केलेला आहे. संपादक हुसेन मुलानी, Times 45 न्यूज, धाराशिव, उस्मानाबाद. जर आपण अजूनही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.